मंत्री Jaykumar Gorhe यांनी Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार बाबाजी काळे यांना भाजपत येण्याची ऑफर दिली आहे. बाभळीचं झाड सोडून आंब्याच्या झाडाखाली या अशी ऑफर गोरेंनी बाबाजी काळे यांना दिली आहे.
यानंतर.
तेव्हा आपल्याकडून अपेक्षा पूर्ण होत नाही तेव्हा लोक पुन्हा दुसऱ्या कोणाला तरी शोधत राहतात की ज्याच्याकडून आपली अपेक्षा पूर्ण होईल. बरोबर आहे ना? लोक कधीही बाबळीच्या झाडाखाली उभं राहत नाही. लोक आंब्याच्या झाडाची सावली बघतात आणि आंबे कुठं मिळतात हेच बघतात. म्हणून मी सांगतो, वेळ पडली तर आंब्याच्या झाडाकडे चला, पण इथला प्रश्न सोडवा, हे या निमित्ताने सांगतो तुम्हाला. विषय मी पक्षीय बोलणार नाही, आधीच सांगितले. मी तुम्हाला एवढंच सांगतो की जिथं आंबा मिळेल तिथं चला. तर बाबळीच्या झाडाकडे बघून बघून माणसाच्या माना दुखून गेल्यात आता यांनी. आता पुन्हा त्यांना दुःख देऊ नका, एवढंच या निमित्तानं सांगेन.